राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या डान्स बार मध्ये पैसे उधळत असल्याचा आरोप करीत आज उद्धव ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी योगेश कदम यांच्या निषेधार्थ जनआक्रोश मोर्चा काढला राजकमल चौकामध्ये योगेश कदम यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रतिकात्मक मुखवट्यावर पैशाच्या नोटा उधळण्यात आल्या रस्त्यावर मोर्चा काढून मायुती सरकारच्या विरोधामध्ये जोरदार अशी घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे बाजार उठला घोटाळ्यांच्या खुर्चीवरून उठवा भ्रष्टाचारांना अशा स्लोगनचे विविध फलक हाती घेऊन नाच कदम नाच अशा जोरदार घोषणा सरकार नंगा नाच करीत आहे गृह योगेश कदम यांच्या बार मध्ये पैशाची उधळण केली जाते त्यांच्या पदाचा राजीनामा घेण्यात यावा अशा विविध मागण्या उद्धव ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी केल्या आहेत तसेच एका व्यक्तीला साडी नेसून अंगावर नकली नोटा उधळून अनोखा असं आंदोलन यावेळी करण्यात आलं आहे नाव घ्या आज अमरावती जिल्ह्यात राजकमल चौक येथे जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं या आंदोलनाचं पार्श्वभूमी की हे महायुतीचं सरकार एवढा उदयमाच करत आहे एवढा नंगाना त्यांनी चालवला आहे की अक्षरशः मंत्री असलेला गृहराज्यमंत्री असलेला योगेश कदम याचा डान्सबार आहे त्याच्या डान्सबारमध्ये ह्या नोटा उडवल्या जातात म्हणून आज आम्ही त्याच्या अंगावर नोटा उडून त्याची धिंड काढलेली आहे कृषी मंत्री हा मागचा रमी खेळतो संजय शिरसाट किती बनेनवर सुटकेच्या नोटा घेऊन बसतो सुटकेशीमध्ये नोटा घेऊन बसतो आमचं फक्त आज अमरावती जिल्हा शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एवढं म्हणणं आहे जर ह्या मंत्र्याचा ता राजीनामा तात्काळ फडणवीसनी घेतला नाही तर येणाऱ्या ना दिवसात मंत्रेच्या अंगावर आम्ही ह्या नोटा फेकू आणि अमरावती जिल्ह्यात ह्या मंत्र्या योगेश कदमचा थोडा भाजपच्या मंत्र्याला जर अमरावती जिल्ह्यात येतील तर त्याच्या अंगावर ह्या नोटा फेकून त्याचाही डान्सबारनं निषेध करू